नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण संसदेविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? राज्यसभा, लोकसभा, विधानमंडळ, विधान परिषद. योग्य उत्तर आहे लोकसभा. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते? लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद, विधानसभा. योग्य उत्तर आहे राज्यसभा. महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? बत्तीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, बेचाळीस. योग्य उत्तर आहे अठ्ठेचाळीस. लोकसभा खासदार होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? अठरा वर्षे, पंचवीस वर्षे, पस्तीस वर्षे, एकवीस वर्षे. योग्य उत्तर आहे पंचवीस वर्षे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्क्याऐंशी नुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरवण्यात आली आहे? पाचशे पंचेचाळीस, पाचशे तीस, पाचशे बावन्न, पाचशे पन्नास. योग्य उत्तर आहे पाचशे बावन्न. खालीलपैकी कोण संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य नाहीत पण ते संसदेचे अविभाज्य भाग आहेत? पंतप्रधान, भारताचे महान्यायवादी, राष्ट्रपती यापैकी नाही. योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राज्यसभेचे सभापती कोण असतात? स्पीकर, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधान. योग्य उत्तर आहे उपराष्ट्रपती. राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? तीस वर्षापेक्षा कमी नसावे, पस्तीस वर्षापेक्षा कमी नसावे, तीस वर्षापेक्षा जास्त नसावे, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे तीस वर्षापेक्षा कमी नसावे. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे ऐंशी, दोनशे सत्तर, दोनशे साठ, दोनशे पन्नास. योग्य उत्तर आहे दोनशे पन्नास. साहित्य, शास्त्र, कला, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील तज्ज्ञांमधून जास्तीत जास्त किती सदस्यांची राष्ट्रपती राज्यसभेवर नियुक्ती करू शकतात? बारा, नऊ, बावीस, अठ्ठ्याहत्तर. योग्य उत्तर आहे बारा. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? लोक अंदाज समिती, संसदीय समिती, लोकलेखा समिती, चिकित्सा समिती. योग्य उत्तर आहे लोकलेखा समिती.
राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? पाच, सहा, दोन, कधीच नाही. योग्य उत्तर आहे कधीच नाही. धनविधेयक डॅश मध्ये प्रस्तुत केले जाते. फक्त लोकसभेत, फक्त राज्यसभेत, दोन्ही सभागृहात, फक्त राष्ट्रपतींकडून. योग्य उत्तर आहे फक्त लोकसभेत. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही? राज्य निर्वाचित सदस्य, लोकसभा निर्वाचित सदस्य, विधान परिषद निर्वाचित सदस्य, विधानसभा निर्वाचित सदस्य. योग्य उत्तर आहे विधान परिषद निर्वाचित सदस्य. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष डॅश असतो. राष्ट्रपती, राज्यसभेचे सभापती, लोकसभेचे सभापती, पंतप्रधान. योग्य उत्तर आहे लोकसभेचे सभापती. खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद. योग्य उत्तर आहे राज्यसभा. सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? पाच वर्षे, सहा वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे. योग्य उत्तर आहे पाच वर्षे. लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार कोणास आहे? लोकसभा अध्यक्ष, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधान. योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. भारतीय संसदेने संमत केलेला कायदा म्हणजे डॅश. लोकसभेने बहुमताने संमत केलेले विधायक, लोकसभा व राज्यसभा दोन्ही सम दोन्हींनी संमत केलेले विधायक, अधिवेशन सुरू असताना राष्ट्रपतींनी काढलेला वटहुकूम, संसदेच्या दोन्ही गृहांनी संमत केलेले व राष्ट्रपतींनी मान्यता दिलेले विधायक. योग्य उत्तर आहे संसदेच्या दोन्ही गृहांनी संमत केलेले व राष्ट्रपतींनी मान्यता दिलेले विधायक. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागवण्यासाठी किमान किती दिवसांचा नोटीस कालावधी आहे? पंधरा दिवस, सात दिवस, एक महिना, तीन महिने. योग्य उत्तर आहे पंधरा दिवस. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल किती असतो? पाच वर्षे, साडेचार वर्षे, चार वर्षे, सहा वर्षे. योग्य उत्तर आहे सहा वर्षे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.